आणि आता आपण पोरं घेऊन त्याला बाहेर बरं, एक दिवस झाला, एक दिवस झाला, 2 दिवस झाला, 3 दिवस झाला, इलेक्शन संपलं होतं.
त्यांनी चावी काढली, हा, त्यांनी चावी काढली ना, मग तो शापूरच्या पंकजला बोलला, काय तुमचा चावी.
परवा भांडण नाशिन भावाचं त्यांचं, तर ते समोर उभा होता कुलभूषण पाटीलचा भाऊ लहान पंकज पाटील, तर त्याला तो विचारत होता, का रे त्या दिवशी तू काय असं काय करत होता, काय करत होता, मजाक मजाक मध्ये ते सिरियसली होऊन गेलं. आता त्याला सिरियसली झाला, तो डायरेक्ट शिवीगाळ वगैरे करता घरापर्यंत आला. त्याच्यामुळे थोडंसं वातावरण खराब झालं होतं. अतुल बारी.
कशावरनं झालं नेमकं? काय कारण काय?
काही नाही, ते टपरी उभे होते, अशी मजाक करता करता त्यांचं मॅटर वाढून गेलं थोडंसं.
घटना काय नेमकं परिसरात काय घडलं?
मी घरी होतो, मला बबलूचा फोन आला, तर ने कुठे आहे? म्हटलं मी घरी आहे. मग त्याच्यानंतर तो स्टॉपवर आहे, तू माझ्या भावाला मारणार आहे का? म्हटलं नाही बाबा. म्हणे तू नाही माझ्या भावाला मारणार आहे म्हणे. म्हटलं नाही. म्हणे तू प्रचारात पण जास्त उडत होता, तुला जास्त झालेली आहे, तुला बघतो स्टॉपवर आहे. तरी मी टाळलं. तरी जर परत फोन आला की तू स्टॉपवरच आहे. मग मी आलो, त्यांनी 8-10 जण मिळून मला इथं घेरलं आणि शिवीगाळ केली, मारहाण केली.
नेमकं काय काय काय?
प्रचारादरम्यान पण त्यांनी मला 2-3 वेळेस पकडलं होतं की तू रिकामं काम करू नको, तुझा काही संबंध नाही, तुला बघून घेऊ, तुला मारू. म्हटलं का प्रचार करू नको, मी माझा भाऊ उभा आहे, प्रचार करायला काय हरकत आहे. त्यांनी म्हणे नाही, त्याचा प्रचार करायचा नाही, आम्ही तुला बघून घेऊ. असे सलग त्यांच्या 5-7 दिवसापासून मला धमक्या चालू होत्या.
कोण दिलं?
बबलू बारी, बंटी, अतुल. माझं नाव पंकज पाटील.
पूर्ण होऊ द्या.